सांगली महापालिका शिक्षण विभाग मिरज विभागीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन संपन्न पाचशेपेक्षा जास्त खेळाडू सहभागी सांगली मिरज आणि कोपवाड शहर महानगरपालिका शिक्षण विभागाच्या वतीनं भानू तालीम शिक्षण संस्था या ठिकाणी वीस व बावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी अखेर संपन्न होणाऱ्या मिरज विभागीय क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन महानगरपालिकेच्या उपायुक्त स्मृती पाटील मॅडम यांच्या हस्ते संपन्न झाली याप्रसंगी शिक्षण कार्यक्रम अधिकारी सतीश कांबळे शहर क्रीडा प्रमुख शहाजहान तांबोळी शहर उपप्रमुख संतोष यादव विभागीय अध्यक्ष संभाजी जोशी अरुण कदम जकी पटेल किस्मत पटेल सुधाकर हजारे अकबर घोडीमार संतोष पाटील किस्मत पटेल संभाजी पाटील लोहार मॅडम रमेश राजमाने इफ्तिखार पठाण उपस्थित होते मिरज विभागीय स्पर्धेमध्ये तेवीस शाळा सहभागी असून पाचशे खेळाडू सहभागी झालेले आहेत यामध्ये कबड्डी खो खो पाचशे मीटर धावणे शंभर मीटर धावणे दोनशे मीटर धावणे बेडुकुडी इत्यादी वैयक्तिक आणि सांघिक खेळांचा समावेश करण्यात आला आहे उपायुक्त माननीय स्मृती पाटील मॅडम यांनी क्रीडा ज्योत प्रज्वलित करून क्रीडा स्पर्धेचं उद्घाटन करून स्पर्धेला सुरुवात केली कार्यक्रमाचे आभार अरुण कदम यांनी मानले मुलांच्या सर्वांगीण विकासासाठी खेळ महत्त्वाचे असून महापालिका प्रशासन चांगले खेळाडू घडवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे उपायुक्त स्मृती पाटील यांनी आश्वासन दिले आज महानगरपालिका शिक्षण विभागाच्या विभागीय क्रीडा स्पर्धांना सुरुवात झालेली आहे आणि सदर स्पर्धा सुरू झाली किंवा चालू झाली असे मी जाहीर करते दुसरी गोष्ट म्हणजे तेवीस शाळा सहभागी झालेल्या आहेत सांघिक तीन खेळ पण आहेत आणि वैयक्तिक स्पर्धा पण ठेवलेल्या आहेत खरं म्हणजे मुलांना ह्याचीच जास्त गरज आहे शिक्षण किंवा वाचन वाचन जे आहे किंवा क्लासमध्ये बसून फक्त वाच त्याच्याऐवजी जी जे फिजिकल एक्सरसाइज आहे त्याची आज खूप गरज आहे फक्त त्याची गरज नाही तर सांगीत खेळातून जे ग्रुप होतात एकामेकाच्या सानिध्यात राहण्याचा विषय येतो आणि त्या मानानं मुलांना एक सामाजिक आयुष्य जगायची संधी मिळते आणि ती खूप म महत्त्वाची आहे आणि ते माध्यमातून सगळ्या सहभागी आमच्या विद्यार्थ्यांना हार्दिक शुभेच्छा देते आणि सर्व आमचा जो स्टाफ आहे शिक्षण मंडळाचा सर्व समन्वयक आहेत त्यांचंही कौतुक करते की अतिशय चांगल्या प्रकारे याचं आयोजन केलेलं आहे आज आपल्या महानगरपालिकेच्या शिक्षण विभागाच्या मिरज विभागाच्या क्रीडा स्पर्धा भाऊ या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि यामध्ये मिरजेतल्या जवळपास तेवीस शाळा प्राथमिक विभागाच्या तेवीस शाळा सहभागी झालेल्या आहेत आणि जवळपास चारशे ते साडेचारशे विद्यार्थी या क्रीडा उत्सवामध्ये आज सहभागी झालेले आहेत यामध्ये खो खो कबड्डी रिले बेडुकोडी लहान गटासाठी पन्नास मीटर धावणे अशा विविध जवळपास नऊ खेळांचा सा समावेश याच्यामध्ये आहे आणि यासाठी आमचे सर्व शिक्षक मिरज विभागातील सर्व शिक्षक विद्यार्थी अतिशय हिरनिरेत सहभागी झालेले आहेत विद्यार्थ्यासाठी एक मोठा उत्साह आणि त्यांच्यासाठी एक पर्वणी म्हणून आम्ही हे नियोजन केलेलं आहे यासाठी आमचे सर्व सहकारी शिक्षक असतील शिक्षण विभागाचं प्रशासन असेल आणि महापालिकेनं सुद्धा एक उत्तम सहकार्य केलेलं आहे आणि अतिशय उत्साहामध्ये आत्ता त्याचं उद्घाटन झालं आणि आता सुद्धा सामने चालू झालेले धन्यवाद ब्युरो रिपोर्ट एसबीएन मराठी सांगली